K D fashion स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, हा जो बघत आहात हा boat neck back part blouse मी तुम्हाला दाखवत आहे. तर उंची घेतलेली आहे मी चौदा आणि शोल्डर सुद्धा त्यांचं चौदा आहे, म्हणजे अंगावरती माप घेतलेला आहे. आणि हे हा वाला ब्लाऊज मी बॅक पार्टचा मी बोटनेकचा कट करत आहे. तर साडेसात मी इथं शोल्डर घेतलेला आहे. फुल शोल्डर अंगावरती माप घेऊन मी साडेसात वरती मी इथं शोल्डर घेतलेला आहे. आणि इथे बघा गळा मी असाच पद्धतीने कोरलेला आहे, सातच्या मध्ये असा गळा करायला सांगितलेला आहे. आणि इथे तीन इंचावरती मी इथं तीन इंचावरती घेऊन मी इथे सेप दिलेला आहे. आणि आता मी तुम्हाला हा जो गळा आहे फक्त पलटी करून आपण कॅनव्हास न लावता आपण हा गळा पाहणार आहोत. तर कॅनव्हास पण नाही आहे, त्यामुळं मग असं कसं कशा पद्धतीने आपण टीचिंग करायचं तर ते मी तुम्हाला दाखवत आहे बोटनेकमध्ये. आणि बो जर कॅनव्हास असेल तर खूपच छान आपली फिनिशिंग येत असते. तर आपल्याकडे आता कॅनव्हास नाही आहे, तर हे बघा मी अशा पद्धतीने तुम्हाला मी दाखवत आहे. तर कॅनव्हास नसताना पण आपण अशा बोटनेकचे गळे आपण अशा पिना लावून घ्यायच्या आहेत तुम्ही बरं का, कारण की पिना नाही लावल्या ना तर मग इकडं तिकडं कपडा आपला घोळ होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आपण अशा पद्धतीने बघा जो बोटनेकचा आहे इथे बघा अशा पद्धतीने मी इथे बोटनेकचा आकार घेतलेला आहे. आणि पुन्हा आता आपल्याला इथे आतमध्ये जायचं आहे. आता पिना व्यवस्थित अशा लावून घ्यायच्यात आपल्याला, जेणेकरून आपलं इकडे तिकडे आपलं गळा झाला नाही पाहिजे. तर बघा इथे व्यवस्थित असा सेप घ्यायचा आहे आपल्याला, जो बदामी आकारचा व्यवस्थित असा सेप दिलेला आहे तोच आपल्याला इथे सेप मी घेत आहे बघा. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने मी इथे सेप असा व्यवस्थित अशा पद्धतीने मी इथे सेप घेतलेला आहे बघा. खूपच सुंदर असा गळा झालेला आहे. आणि चार ते पाच ब्लाऊज आहेत याच्या ताईंचे ब्लाऊज, तर वेगवेगळे गळे असे माझ्याकडनं त्यांनी शिवून घेतलेले आहेत. तर काही ब्लाऊजचे व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. एक अजून एक बोटनेकचा आहे, सिल्वर कलर आहे, लाईट वेट, त्याचा सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित पद्धतीने, अशाच पद्धतीने बघा. आणि आता आपल्याला इथे सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि इथं जो पाठीमागचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करण्याच्या आधी इथे आपल्याला डीप करून घ्यायची आहे बघा. तर इथे बघा हे बघा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित अशा इथे टिपा घेऊन घेत आहे, म्हणजे आपल्याला उलटवायचा आहे गळा. हा बघा बघा फिनिशिंग मस्त येत आहे. तर आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पाठीमागची जो पट्टी असते आपली गळ्याच्या पाठीमागच्या साईडला, तिथे मी पट्टी लावत असते, पण आता माझ्याकडे कपडा नाही आहे त्यामुळं आणि बोटनेक ब्लाऊज आहे. तर इथे बघा आपण आतमध्ये आता जो कपडा आपण लावलेला आहे तो आपण कट करत आहोत. बघा हे अशा पद्धतीने व्यवस्थित हळूवार पद्धतीने कट करायचा आहे किंवा आपला कपडा कापला जाऊ नये याची सुद्धा आपल्याला काळजी करायची आहे. इथे नॉचेस आपल्याला व्यवस्थित असे नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. जिथं क्रॉस आहे आपला इथे बघा व्यवस्थित अशी कटिंग मी करून घेत आहे. आणि गळा मी खोललेला आहे बघा, गळा इथे मी खोललेला आहे. बघत आहात तुम्ही, इथे गळा मी इथे खोललेला आहे आणि हा जो पॅचेस आपला असा निघलेला आहे. तर इथे आपण नॉचेस देणार आहेत. व्यवस्थित पद्धतीने आपण नॉचेस देऊन गळा आपण उलटून घ्यायचा आहे आता व्यवस्थित. कॅनव्हास जर लावला असतं तर असं कडक व्यवस्थितच ते आपल्याला उलटवायला पण सोपी पद्धत झाली असते आपली, पण आता कॅनव्हास नाही आहे. तर या अशा पद्धतीने मी इथे बघा नोचेस आपले करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला कपडा कट नाही झाला पाहिजे त्याची पण काळजी घ्यायची आहे आपण. बघा, आणि पिना आपण काढून घ्यायच्या आहे. पिना कंपल्सरी लावायच्या म्हणजे घोळ येणार नाही. बघा बॅक नेकचे खूप असे टाकलेले आहेत व्हिडिओ मी, तुम्ही बघू शकता. इथे नॉचेस आपल्याला व्यवस्थित असे द्यायचे आहेत जेणेकरून आपला गळा व्यवस्थित पलटी व्हावा म्हणून. तर इथे पिना बघा मी काढून घेतलेल्या आहेत सगळ्या. आणि आता आपण पलटी करूया, ब्लाऊज पलटी करणार आहोत बघा. तर पलटी कर करण्यापूर्वी आता पेन घ्यायचा एक टोकवाला, आणि हे जे टोक आहे आपले ते व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर पलटी करायची पण बघा सोपी पद्धत, फिनिशिंगसुद्धा येते. जो आपला कपडा क कातर कातर वगैरे असतं ते आतमध्ये जातं, म्हणून साठी आपल्याला अशा पद्धतीने करत आहे बघा. इथे बघा आता हे पेन्सिल आहे, मॅगीवरती मिळते, पोरं घेऊन येतात ते वाली. इथे बघा त्या पेननीच मी सिस पेन्सिलनीच मी इथे टोक इथे मी काढत आहे बघा. इथे बघा अशा पद्धतीने मी इथे टोक काढलेला आहे. तर ह्या साईडचं सुद्धा आपण त्याच पद्धतीने आपण इथे टोक काढणार आहोत, जेणेकरून आपलं बोट हे बघा बोटाने होत नाही, तर अशा पद्धतीने काहीतरी टोक टोकदार तुम्ही घेऊ शकता ह्या पद्धतीने बघा. तर इथे मी टोक काढलेला आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित अशी दाब टीच आपल्याला देऊन घ्यायची आहे. हे बघा, पायपिंग सुद्धा करू शकता तुम्ही ह्याला. तर पायपिंगला कसा वेगळा बॉर्डरचा कपडा लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता इथे पायपिंगसाठी. आता रिंग रिंकल्स पडायला नकोय म्हणून आपल्याला व्यवस्थित अशा हळूवार पद्धतीने आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग आपल्या गळ्याला व्यवस्थित आली पाहिजे. इथे आपण व्यवस्थित असा शेप आपण देऊन घेणार आहोत. जो शेप आहे आपला तो शेप आपल्याला इथे व्यवस्थित प्रॉपर आला पाहिजे, त्याची काळजी घ्यायची आहे मैत्रिणींनो. बघा, बोटनिकचे खूप असे प्रकार आहेत, खूपच आहेत आणि खूप लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवतात, ते तुम्ही बघू शकता. आता हे ब्लाऊज संक्रांतीच्या आधी मला आलेले आहेत, आठ दिवस संक्रांत राहिलेली आहे. इथे बघा, जो शेप आहे आपला तो शेप आपल्याला प्रॉपर इथे काढून घ्यायचा आहे. आणि इथे बघा, इथे मी दिवसा टीच करत आहे आणि ते अंधारसारखं झालेलं आहे मला एका साईडला इथे. बघा किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे आपल्या गळ्याला. मी तुम्हाला दाखवते पूर्ण झाल्यावरती. हे बघा, आपला एक गळ्याचा आपला शेप राहिलेला आहे, तो व्यवस्थित आपल्याला देऊन घ्यायचा आहे इथे बघा, बघू शकता. आणि टीप व्यवस्थित आणि आपल्याला फिनिशिंगसाठी टीप मारत आहोत, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे खूप छान आणि छोटी अशी टीप करायची आहे, खूप मोठी सुद्धा करायची नाही आहे टीप, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि बोटनिकमध्ये पाठीमागे छोटे छोटे टक्स द्यायचे, जास्त मोठे द्यायचे नाही आहेत. आता ही पाठीमागची फिनिशिंग करून घेते मी आणि मग टक्स देऊन घेते मी पाठीमागच्या साईडला. खूपच छान फिनिशिंग आलेली आहे, कॅनव्हासची गरज नाही लागली आपल्याला. बघा खूपच छान अशा पद्धतीने ब्लाऊज आपला व्यवस्थित तयार आहे आणि पटकन होतं पण. आणि गळ्याला प पाठीमागच्या साईडला जी पट्टी मी हमेशा लावत असते, पण आता मला कपडा ह्याच्यात कमी पडला आहे म्हणून मी आता अशा पद्धतीने मी वापरलेला आहे दोघं.
आणि अशा पद्धतीने जर आपण शिवला तर आपली फिनिशिंग व्यवस्थितच येते, आपली फिनिशिंग काहीच प्रॉब्लेम होत नाही. तर बघा इथे किती छान अशी प्रॉपर आपली, हे बघा बघा खूपच सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा शिवू शकता. तर चला आता मी आता मागच्या पुढचा भाग तयार करून घेतलेला आहे, ते मी जॉईन करत आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर नक्की करा मैत्रिणींनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.